घराबाहेर माझं वाटोळं केलं सगळ्यांनी. एक दिवस सुखाचा दिवस आला ना, एक एक दिवस लोकांना आनंदानं राहते ती, पण इथं आनंदाचा क्षण बघायला भेटेना केवळ हे असली असल्यामुळं.
आता मी तुम्हाला काय केलंय? आल्यापासून मी तुम्हाला बोलले, मी होऊन बोलती या खाय देती, जेवाय वाढती, दूध देती, म्हणजे किती लापाट व्हायच
पण मी सांगितलं ना, मला तुझ्या संग बोलायचं नाही, नाही तुझ्या हातचं करायचं बी नाही काय आणि खायचं बी नाही मला, आणि मी तुला काय मागत बी नाही करून.
इतका.
काय तू तसल्या भ्रमात बी राहू नको.
सकाळ धरणं काय खाल्लं पण नाही, बोलना तर पण बोलायचं राहून द्या, पण खाल्लं पिल्लं म्हणजे मग टेन्शन नाही ना. दूध गरम करून ठेवलंय. ऐ होय वा ऐ हे बघा
काय बाबा,
दूध आणले.
मी तुला सांगितलं का नाही, मला तुझ्या हातचं काय केलेलं खायचं नाही. ते दूध आणि पीत मला नको, आणि परत तू माझ्यापाशी येऊ नको ना, अजिबात बोलू नको.
धरा
जे तिकडे टाकून.
धरा की उठा. माणूस स्वतःहून येतय देतय तर मग घ्यावं बोलावं.
काय स्वतःहून येतंय देतंय आ ते दे तिकडे ओतून.
हां दूध वतून द्यायला काय ही ही चांगलं आहे, नासलेलं ही नाही, चांगलं आहे. धरा
मग पी की तू स्वतः, दुसऱ्याला कशाला देते? तुझ्यापाशी मी आलो का तुला मी काय एका शब्दानं बोललोय का?
धरा दूध, दूध धरा म्हणती घे.
ध्यान होईल तेव्हा पी, नाही दे ओतून. काय सोडून द्यायचंय?
लेकरं कशी करते ती?
काय सोडून काय द्यायचंय
काय द्यायचं म्हणजे
सांग की, काय सोडून द्यायचंय तुला? सोडून द्यायची आहे का? आणि तुला कोणी धरलंय? काय बांधून ठेवत नाही, काय नाही. उठलं इथं आला का पाक माझ्या प्रपंचाचं उद उद केलं, गावात तोंड दाखवाय जागा ठेवली नाही.
कशानं
जाईल ते म्हणतंय लागा तू असलं कधीपासून करायला लागला?
काय केलं?
दारू पिऊन पडायला लागलाय, सकाळ जातोय ते सांच्याला येतोय.
गावाला माहित नाही काय?
हा आता दौंडी केली तेव्हाच गावाला माहीत झालं ना.
गावाला माहित नाही ना, गावाला माहित आहे का नाही मला सांगा बरं.
काय माहित आहे गावाला?
तुम्ही पेताय का नाही गावाला माहित नाही?
हम्म गाव काय माझ्या घरी तर रोज येतोय का आणि बघतोय का मी पितोय काय करतोय ते?
आ गावाला काय करायचं गावाला?
हा चार माणसं चांगली समजत होती ती देखील लागली तू तू कराय म्हणल्यावर तो काय माझी किंमत ठेवली?
मग नीट राहायचं, नीट राहायचं.
हा
वाईट माणसाची संगत सोडून द्यायची. कशाला तुम्हाला ती वाईट माणसं पाहिजे होती
कुठली वाईट माणसं? तुलाच वाईट माणसं दिसते ती, मला तर कोण दिसलं नाही.
का? ती चांगली आहे ती काय?
हा
ती दोन माणसं आहे ती.
नाही तीच तुला सांगतोय, मला तर कोण वाईट दिसलं नाही, तुलाच दिसतंय.
मला तर सगळी चांगली आहे ती. की तुझं जर आता बुद्धीचं काय विकल्प आहे तर की नवऱ्याला बायको नको आहे, मित्र पाहिजे तर पार्ट्या पाहिजे त्या. अरे पण घर चालतंय, कशावर चालतंय, ही देणं घेणं आहे का काय? काय नाही. मग आता त्या दिवशी सांगितले तुझ्या बाला, मी काय घर सोडून कुठं जात नाही, काम धंदा करत नाही, बघत नाही, माझी मी करणार, माझी मी खाणार. तुझ्या संग मी बोलत नाही, तू माझ्या संग बोलू नको.
झालं एवढं करून. आशानं घर चालतं ना?
मला काय घेणं देणं नाही.
आशानं घर चालतं का सांगा बरं मला.
का घर चालवायचं?
आ
कामाला गेलं, कामाला तुम्हाला चारशे रुपये दिलं, यायला उशीर झाला तर सकाळ जायची सांच्याला यायचं. अरे तुमचं कधी बंद पडू दिलं?
अहो जग चालवता का तुम्हीच चालवताय? तीनदा तुम्ही तीस टोमणं कसं तू त्या टोमण्यामुळे तर भांडणं लागते ती घरात.
अगं जग चालवू दे, ऐकून घे,
तुम्ही तीनदा ती टोमणं काय देताय मला?
ते टोमण्याचा विषय नाही. तुम्हाला खाय पिय काय कमी पडलं होतं का? तुम्ही कुणात मागाय गेला, ही दिवस तुमच्या आलं का?
मागाय कोण कोणाच्यात जात नसतं.
दिवस आलं का तुमच्या?
घरात असलं तर नसलं तर मागाय कोण कोणाच्यात जात नसतं, एवढं लक्षात ठेवा.
हा, मग एवढं सगळं तुमचं चांगलं असताना तुम्हाला कशा पाय सुचतंय?
लेकरांकडे बघून सुद्धा मी गिळलंय नव, लेकरांकडे बघून मी गिळलंय सगळं, मग तुम्हाला काय नेट आलंय? आ
लेकराकडे बघून तो गिळलाय ना, तुला त्या दिवशी बी सांगितलं, आता पण सांगतो, तुला जसं घर चालवाय तसं चालव. मी मला खर्च आहे तुला रुपया मागत नाही, तू मला काय आणायचं सांगून मी काय आणून देत नाही. तुझ्या म्हणण्यानं तुला कसं चालवायचं तसं चालव.
पण मी सुधरत नाही म्हणून.
सुधराय आता काय घर सोडून जात नाही तर सुधरायचं काय आहे?
हा नव तुम्हाला काय मिळतं काय व?
हाय का गेलोय घर सोडून?
नव काय मिळतं असं वागवून असं बोलून तुम्हाला काय मिळतंय सांगा? सुख आहे का ह्यात?
अगं तुला काय मिळतंय ते तू सांग की.
आ
चार माणसात अशी वरडून नवऱ्याला पाक खाली तळात नेऊन बसवती, तुला काय यात पारितोषिक भेटतंय ती सांग.
काय मिळतंय म्हणजे ते माणसांसंग जायचं नाही म्हणल्यावर विषय मिटला ना.
हा,
ते माणसांना आलं तरच ते तुमचं अंग जिरतंय काय?
अगं पण कुठली माणसं आली ती का तुझ्या दारात?
नव ती माणसं आली तर तुमचं अंग जिरतंय का?
तुझ्या दारात कोण आलंय का? बाकीचं बोल नको.
येत नाही ते, येत नाही ते का? फोन करून घेते ती का बोलवून ना दारात येत नाही ती.
आणि कुठं गेलोय? दोन दिवस झाला आलीस, कुठं गेलोय घर सोडून?
आ मग आता ती विषय आहे का? आता तुम्हाला दूध दिलत ना मी आणून ना,
हा, पण मी तुला सांगितलंय ना, त्या दिवशी मी तुझ्या आई बापाला सांगितले, हिनं केलेलं मी काय खाणार नाही, मी याला काय बोलणार नाही, मी काय कामाला जात नाही, धंद्याला जात नाही, ही जी हिनं घर चालवायचं.
आशानं चालतं का घर? नवा आशानं आशानं घर चालतं का?
आशानं चालू दे नाही तशानं चालू दे, सगळं तुला पाहिजे ऐकतं, कुठनं आणून द्यायचं?
आ मी आयतं द्या म्हणलं नाही, आयत
आशानं घर चालत नाही. गेलं की सकाळी जातोय, सांच्याला येतोय.
नवा तुम्हाला आयतं द्या म्हणलं नाही मी.
मग तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागाय मी रिकामा नाही.
अव आयतं द्या म्हणलं नाही मी तुम्हाला, मला आणून ना.
आ तुझं कळतंय की तू काय बोलती ते, सारखं तिड्यातनं काय बोलती ती कळतंय मला.
कशाचं तिड आयतं वा? कशाचं तिड आयतं
हा, कशा तिडाय तू उघड आताच बोलली आशानं घर चालत नाही, मग कशानं चालतंय?
काय?
कामाला गेलो येईल ते हजेरी तुम्हाला दिली तरी बी तुम्हाला नको वाटती का? तुम्ही काम करून तीनशे रुपये घेऊन आला आणि सकाळपासून कुठे गेलता?
त्या लेकरांकडे तर बघा कशी झाली ती पोरं, पोरांकडे बघा पोरांची तोंड कशी झाली ती या.
काय लेकराकडे बघायचं? होय होय, तुझ्यासारखीच लेकरं बी आहे ती.
काय
लेकरांनी सांगितलं नाही बाप हुडकत होता, गाडी बंद पडली, चार दिवस चालत बोंबलत फिरला, नाही लेकरांनी सांगितलं तुला?
मला नाही सांगितलं पोरांनी.
नाही का?
लोकांच्या गाडीनं गाडी ओढत नेली, नीट केली, ही लेकरांनी तुला नसेल सांगितलं. तू आल्या आल्या चांगलं चुंगलं लेकरांनी खायला घातलं असेल, त्यामुळे लेकरं आपली तुझ्यासारखीच बोलली असतील, मग मी आता जाऊ नको, आता इथंच राहा.
चांगला संस्कार आहे तर माझी लेकरं तसली बोलत नाही ती, उगं त्यांच्यावर आळ घेऊ नका.
भास्कर
काय अजून बोलली नाही ती. जेवढी मला किंमत देते ना तेवढी तुम्हाला पण किंमत देते ती. काय माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला मानते ती पोरं, आणि जीव पण तुमच्यावर जास्त आहे, एवढं लक्षात ठेवा.
आहे कळालंय, घरनं ते तसल्या चपात्या रॉट डब्यात बांधून देऊन पोरांचे खाली बघायची बारी येईल म्हणून पोरांना दुकानातनं दररोज पैसे घे देजो, तुम्हाला खाऊ वाटेल ती न्या.
मग एवढं कळतंय तुम्ही.
पण पोरांनी काय शेवटी करायचं केलं, बापानं डबा दिला नाही आणि पप्पा रॉट बनवत, अरे करून घातलं याला महत्व दिलं नाही तिने, सांभाळलं ह्याला किंमत दिली नाही. काय बापानं रॉट करून खाय घातलं,
मग त्यांच्या आईला त्यांच्या आईला त्यांच्यापासून लांब केल्यावर त्यांना काय वाईट वाटलं असेल का नसेल?
खाल्ला जगला ही किंमत नाही द्यायची. आयला होय, आईला मतानच घर सोडायचं होतं, मी सांगितलं.
आवाज जेवढे मी त्यांना पाहिजे तेवढं नवा, जेवढं मी त्यांना पाहिजे तेवढी तुम्ही पण पाहिजे त्यांना, एवढं लक्षात ठेवा.
हा हाय हाय बाद झालं, तुमचा मला वैताग आलाय.
नुसतं मलाच पाहिजे असं नाही.
काय ग बसलं तरी बी तुम्हाला बघवत नाही, बोलायला लागलं तरी बी बघवत नाही, काम धंदा केला ती तर पहिलाच बघवत नाही. अरे मग काय नेमकं तुमच्यासारखं राहून करायचंय?
तुम्हाला कसं आहे माहित आहे, तुम्हाला चांगलं राहायचं नाही किंवा चांगलं आनंदानं सुखानं राहायचं नाही.
हा तू आनंदाचं सुखाचं मला सांगू नको.
हं आनंदानं.
तो तर माझं काय म्हणते ती, तू तुझ्या बापाला म्हणली तू माझं वाटोळ केलं, पण मी म्हणतो तुमच्या घराबाहेर माझं वाटोळ केलं सगळ्यांनी. एक दिवस सुखाचा दिवस आला ना, एक एक दिवस लोकांना आनंदानं राहते ती, पण इथं आनंदाचा क्षण बघायला भेटेना केवळ हे असली असल्यामुळं.
आता मी तुम्हाला काय केलंय आल्यापासून मी तुम्हाला बोलले, मी होऊन बोलती या खाय देती, जेवाय वाढती, दूध देती, म्हणजे किती लापाट व्हायच
पण मी सांगितलं ना, मला तुझ्या संग बोलायचं नाही, नाही तुझ्या हातचं करायचं बी नाही काय आणि खायचं बी नाही मला, आणि मी तुला काय मागत बी नाही करून.
इतका.
काय तू तसल्या भ्रमात बी राहू नको. मी नवऱ्याला करून देईल, नवरा मग माझ्या संग गुळगुळ बोलायला अजिबात मला चालणार नाही तसलं. तू तुझ्या पद्धतीनं राहा, माझ्या माझ्या हिशोबाने मी राहणार.
मी.
तुझी लेकरं तुझ्यापाशी राहू दे, त्यांना मी केलेलं खाऊ वाटत नाही ना, तुझी तू काय करून घालायची का, पण मला बोलायला नाही परत.